नवी मुंबईमध्ये अल्पसंख्याक मेळाव्यात अजित पवार यांचे पुत्र जय पवार मंचावर असल्याचं पाहायला मिळालं. पार्थ पवार यांच्या पाठोपाठ आता जय पवार यांच्या सुद्धा राजकीय लॉन्चिंगला सुरुवात झाली आहे का, अशा पद्धतीच्या चर्चा या निमित्तानं सुरू होत आहेत. जय पवार यांना सक्रिय राजकारणात उतरवण्याचे संकेत या निमित्तानं दिलेत का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. सध्या ही दृश्य आपण बघतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे हे सगळे नेते आहेत व्यासपीठावर असल्याचं आपण बघतोय आणि जय पवार सुद्धा, जे अजित पवार यांचे पुत्र आहेत, ते सुद्धा व्यासपीठावर बसल्याचे आपण पाहतोय. पार्थ पवार यांच्या पाठोपाठ आता जय पवार यांचं सुद्धा हे राजकीय लॉन्चिंग आहे का, असं म्हणायला आता वाव उरतोय. एकीकडे निवडणुकांसाठी म्हणून बऱ्याच गोष्टी होताना दिसतात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. अगदी baramati मध्ये सुनेत्रा पवार यांचा प्रचार रथ फिरण्यापासून, मेळावे घेण्यापासून, कार्यकर्त्यांच्या बैठका घेण्यापासून अनेक गोष्टी सातत्यानं घडताना दिसतात. प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण याविषयी बोलूया. ओम, जय पवार अशा पद्धतीनं राजकीय कार्यक्रमासाठीच्या व्यासपीठावर बघायला मिळणं हे जय पवारांचं राजकीय लॉन्चिंग म्हणायचं का?
रिद्धी, अगदी बरोबर आहे. यापूर्वी सुद्धा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवारांनी जो पहिला मेळावा बांद्रेमध्ये घेतला होता अजित छगन भुजबळांच्या शैक्षणिक संकुलामध्ये, तेव्हा जय पवार हे अजित पवारांच्या मागे उभे असल्याचं दिसलं होतं. मात्र आज पहिल्यांदा राष्ट्रवादीच्या अल्पसंख्याक मेळाव्यामध्ये जय पवारांना थेट मंचावर स्थान देण्यात आले. त्यातही पहिल्या रांगेमध्ये जिथे अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यासारखी नेते मंडळी बसली, त्यांच्या शेजारी जय पवारांना बसवण्यात आले. आपण पाहिलं असेल यापूर्वी पार्थ पवार की अजित पवारांचे मोठे चिरंजीव आहेत, त्यांचं राजकीय लॉन्चिंग करण्यात आलं होतं. मात्र कुठेतरी त्यांचा लोकसभेत पराभव झाला, त्यानंतर ते कुठेतरी बॅकफूटवर गेले होते. यानंतर आता कुठेतरी जय पवारांना मैदानात उतरवण्याचे संकेत दिले जात आहेत. ज्या प्रकारे त्यांना पहिल्या फळीमध्ये पहिल्या मंचावर स्थान देण्यात आले, तिथून हे स्पष्ट संकेत दिले जात आहेत. त्यामुळे येत्या काळात जर जय पवारांचा सक्रिय राजकारणात उदय झाला तर नवल वाटायला नको.
पार्थ पवार यांच्या पाठोपाठ आता जय पवार यांचं सुद्धा राजकीय लॉन्चिंग झालंय असं म्हणायला हरकत नाही, कारण आज राष्ट्रवादीचा अल्पसंख्याक मेळावा जो पार पडतोय त्याच्यामध्ये जय पवार यांना व्यासपीठावर पहिल्या रांगेत, जिथं सगळे अजित पवार आणि इतर दिग्गज नेते, ज्येष्ठ नेते बसलेले, त्यांच्या रांगेत जय पवार बसल्याचं आपण दृश्यांमध्ये बघतोय.